हे आहे गावाकडील सकाळचं मन प्रसन्न करणारं असं मनमोहक दृश्य. शेतात जाण्याची लगबग, डोंगराच्या पायथ्याला असणारी घरं आणि सुंदर असा परिसर आपल्याला फक्त गावाकडंच बघायला मिळत असतो. त्यानंतर गावाच्या बाजूला असणारा वाघदेवता आणि ही बालपणाची आठवण तुम्हा सर्वांना असेल. अजूनही गावाकडे ही मुलं अशा पद्धतीने हे खेळ खेळत असतात. हे सगळं आपल्याला गावाकडेच बघायला मिळतं. नवरदेव आणि नवरी नदी पार करून जात आहे. नवरी माहेरहून सासरला जाताना तिच्या मनामधील शब्द या गीतामधून आपल्याला ऐकायला मिळतात.
नदीच्या किनारी झाड नाही दाट, तिथूनच दिसे माझ्या माहेराची वाट, तिथूनच दिसे माझ्या माहेराची वाट.
गावाकडे पहाट झाली की जात्यावरील ओव्या आपल्याला ऐकायला मिळतात. हल्ली आपल्याला जातं आणि ओव्या ऐकायला मिळत नाही, पण गावाकडे अजूनही मिळत असतात. वेगवेगळ्या प्रकारचे खेकडेसुद्धा अजूनही गावाकडे आपल्याला बघायला मिळतात. गावाकडील पावसाळ्यातील जी कामे आहेत, भातशेतीची कामे, त्याची लगबग आपल्याला इथं पावसाळ्यामध्ये होताना दिसत आहे. हे जे काही भाताचं रोप आहे ते अशा पद्धतीने भात लावणीसाठी हे रोप तयार करण्याचं काम चालू आहे. व्यवस्थितपणे ते रोप आपल्याला दिसत असेल. त्यानंतर गावाकडे जेवणासाठी वापरला जाणारा मसाला हा अजूनही वरवंटा आणि पाट्या याच्यावरतीच तयार केला जातो. त्याची चव ही वेगळी असते. हे गीत जे आपल्याला ऐकायला येते हे आहे गावाकडील लग्नांमध्ये हे गीत अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये म्हटले जातात. हे गीत हळदीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी म्हटलं जात आहे.
नवरदेवाच्या बापाना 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 बापाना,
नवरदेवाच्या बापाना बापाना
तिकडंच ठीक आहे. पत्रिका बाई ग बाई, आम्या कोणावाला देवा बाई देवा ग देवा बाई देवा,
कोणावाला देवा बाई देवा.
म्हणून म्हटलं जातं की ह्या दगदगीच्या काळामध्ये गावाकडे अजूनही खूप मोठं सुख आहे.